नमस्कार मित्रांनो, मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी आणि शुक्रवारी माझी नवी कादंबरी आक्करबोट्या या कादंबरीचे कथन करत असतो. आत्तापर्यंत 6 भागांचं कथन मी पूर्ण केलेलं आहे. मध्ये दिवाळी आली, त्यामुळे मी थोडीशी रजा घेतली होती. आपली दिवाळी कशी गेली? छान गेली असेल. तर आता आपण पुढच्या भागाला सुरुवात करूया. मागच्या 6व्या भागामध्ये थोडंसं आपण अवलोकन करू काय झालं होतं. तर रत्ना हिच्या वटीत फळं टाकण्याचं सासूनं ठरवलं. वटीत फळं टाकणं म्हणजे तिची हनीमूनची तयारी करणं. आणि ही गोष्ट अक्करबोटे राजूला कळली आणि त्यानं वंदनाला भेटून एक फार भयानक प्लॅन आखला. इथपर्यंत आपण आलो होतो. आता पुढच्या भागामध्ये काय होते, म्हणजे या 7व्या भागामध्ये काय होते हे आपण पाहू. सुरुवात करतो. संध्याकाळ झाली, सत्यनारायणाचा कार्यक्रम वगैरे वगैरे सगळं व्यवस्थित पार पडलं. आणि आता रत्नाच्या सासूनं माणसं जेवायला बसवायची गडबड सुरू केली. अंधार पडत आलेला होता, कारण माणसं जेवणं, त्याच्यानंतर बाया जेवणं, त्याच्यानंतर पसरा आवरणं आणि त्याच्यानंतर मग रत्ना आणि नारायणला माडीवर पाठवणं, हे सगळं पटकन व्हावं याच्यासाठी मग तिनं गडबड केली आणि वंदनाला म्हणाली, वंदना झाला का तो हा स्वयंपाक? आपण माणसं माणसं बसवू. वंदना म्हणाली, थांबा थोडंसं, जरासं थोडं पोळ्या होऊ द्या, मग आणखी बसू. मग काही वेळानं पुन्हा एकदा सासूनं तिला विचारलं. आता अंधार पडत आलेला होता, चांगलाच अंधार पडलेला होता. तेव्हा वंदना म्हणाली, काय हरकत नाही, बसवा. अर्थात वंदना रत्नालाच ताटं वाढायला सांगितलं. जेवायला तरी कोण होते? तिघच जण, एक रत्नाचा सासरा, एक वंदनाचा नवरा आणि नारायण. या 3 माणसाला जेवू घालायचं, त्याच्यानंतर मग बायकांनी जेवायचं.
रत्नाला सांगितल्याप्रमाणे रत्नानं ताटं वाढायला सुरुवात केली. माणसंसुद्धा बसले, ताटं वाढले, त्यांच्यासमोर नेऊन ठेवले, तांबे पाण्याचे तेही नेऊन ठेवले आणि काही राहिलंच नव्हतं वाढायचं. त्याच्यामुळं रत्नाची सासू म्हणाली की घ्या. आणि सासऱ्यानं बाकीच्या दोघालाही म्हटलं की घ्या चला. आणि दोघं तिघंजणं जेवायला सुरुवात त्यांनी केली. पहिला घास सासऱ्यानं मोडला, तो बाहेर आवाज आला सासऱ्याच्या नावाचा, बापू घरात आहेत का? सासऱ्यानं विचारलं, कोण आहे? काय ग कोण आहे ते? रत्नाची सासू बाहेर गेली. तिनं चौकशी केली, कोण? तर तो येणारा जो माणूस होता तो म्हणाला, मी गीताबाईच्या गावावरून मांग आलो. अरे मांग? रत्नाच्या सासऱ्यानं ते ऐकलं, कारण मांग म्हटलं की फक्त एकाच कारणासाठी येणार, तो म्हणजे कोणाच्या तरी मौतीचा निरोप घेऊन. काय झालं असेल? रत्नाचं काय झालं? तिच्या सासऱ्याचं काय झालं? तिच्या सासूचं काय झालं? का जवाईबुवाचं काय झालं? रत्नाच्या सासऱ्यानं हातातला घास तसाच टाकला आणि तेही बाहेर आले आणि त्यांच्या मागोमाग सगळेच बाकीचेही बाहेर आले. वंदनाही पोळ्या करता करता बाहेर आली. तिची पोळी तव्यावरच भाजत होती, पण तिला त्याचं भान नव्हतं. रत्नाच्या सासऱ्यानं त्या माणसाला विचारलं, का रे बाबा, काय रे, काहून आला रे, काय भानगड? तेव्हा तो म्हणाला, बापू काय सांगू, चांगली गोष्ट असती तर मला सांगता आली असती, पण देवानं माझ्यावरती येळ आणलेली आहे, मला फक्त तशाच गोष्टी सांगायला जणू काय जन्माला घातलं. अरे सांग सांग, काय ते काय असेल ते सांग बापा. रत्नाला दम पडत नव्हता, म्हणजे रत्नाच्या सासूला दम पडत नव्हता म्हणून ती असं बोलली. आणि मांग म्हणाला, माय आपली गीताबाई संध्याकाळची खेप आणायसाठी हिरीवर गेली गेली आणि पुढचं तो काहीच बोलला नाही. आता माय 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 माही गीता मा लेकरू, आता माय कसं झालं माय. एकाएकी रत्नाच्या सासून हंबरडा फोडला आणि तिचा रडण्याचा आवाज ऐकून मग शेजारपाजारच्या बायकासुद्धा आल्या. एकच तांडोळ उठला. घरातले सगळे चिंतेत पडले. घरातून चुलीवर पोळी करपल्याचा आवाज वास आला तेव्हा पुन्हा वंदना घरात पळाली. आणि मग काय, सारं जागच्या जागी राहिलं. लढापडा इकडं माणसांचा उठला आणि वंदनाच्या सासऱ्यानं, रत्नाच्या सासऱ्यानं जायची तयारी केली. वंदनाच्या नवऱ्याला गाडी बैल झोपून आणायला सांगितले. तो गेला, गाडी बैल झोपून आला आणि त्या गाडीत वंदनाचा सासरा, वंदनाचा नवरा धुरकरे, रत्नाचा सासरा, रत्नाची सासू, नारायण आणि आणखी एक शेजारच्या एक दोन बायका असे निघून गेले. ते निघून गेले आणि रत्नाचा जीव भलताच अस्वस्थ झाला. काय करावं तिला सुचेना. वंदनानं तिला घरात आणलं. म्हणाली, बाई हे असं होतच असते, जन्मामरणाच्या गोष्टी कोणाच्या हातात आहेत, पण तू चिंता करू नको. जाता जाता मले नारायणनं एक निरोप दिलेला आहे तुझ्यासाठी. काय म्हणले? भाभी तिला सांगा, मी मायले आणि बापूले बाईच्या गावात नेऊन पोचवतो तसाच वापस बाईच्या घोड्यावर बसून येतो. दरवाजा उघडाच ठेवा बरं का. पण रत्नाला हे एकाएकी पटलं नाही. कसं शक्य आहे? पाठची बहीण मरण पावल्यावरही माणूस या एका गोष्टीसाठी तितक्या दुरून चार कोसावरून येतो म्हणतो, कसं काय शक्य आहे? तिनं थोडंसं शंकाकुल होऊन तिला म्हटलंय, पण बाई तशी वंदना म्हणाली, माय तुला कळणार नाही माणसाचं वागणं कसं असते ते. मी माहीच गोष्ट सांगतो. पहिल्यांदा बाळातपणाली मी महामायराला गेली आणि 2 महिने राहून वापस आली. चांगलं लेकरू झालं तर मले पोरगच होतं, असं गोरं गोमटं होतं, पण एका महिन्यात गेलं. वापस आली उरावर दगड ठेवून. रात झाली तेव्हा याच घरात राहत होतो आम्ही. नवरा आला. मला वाटलं नवरा आता माही समजूत घालल मिलेल्या बाळासाठी, पण कहाचावं त्यो दोड माया अंगावर चढला. सांग आता, ते तर पोटचं होतं, पोटच्याची या माणसानं कदर नाही केली आणि ही तर नारायण भाऊजीची पाठची बहीण आहे. तरी पण रत्नाला पटत नव्हतं. काही ना काहीतरी, काही ना काहीतरी याच्यात वंदनाचंही तिचा डाव असू शकतो, कारण सासू म्हणली होती की वंदनावर भरोसा ठेवू नको, ती लय चभरी आहे. पण जाता जाता सासूच म्हणाली होती वंदनाला की वंदना रत्नाला सांभाळ, रत्नाला सांभाळ काहून, तर रत्नाला सासूनं कधी नजरेच्या आड होऊच दिलं नव्हतं. आणि अशी पहिली वेळ होती की रत्नाला सोडून, वंदनाच्या भरोशावर सोडून ती बाहेरगावी चालली होती. आणि वंदना म्हणते की आपला नवरा येणार कसं शक्य आहे? वंदनानं तिला जेवायचा आग्रह केला, पण ती म्हणली नाही, मी एक घास बी खात नाही, मा पोट भरलं. वंदना म्हणली, माय तुले उपाशी राहू कसं जमल, तो बुवा येईल आणि राकेसासारखा तुझ्यावर तुटून पडल, त्याले काय फक्त रात पेरणं करायचं, तुझ्या जीवाचे हाल होतील. तरी पण ती म्हणजे ते काही असो, पण मी एकही घास खात नाही. वंदनानंही काही खाल्लं नाही. दोघींनी वारा सारा केला, पसारा आवरला, भांडे कुंडे होते ते धुतले आणि दरवाजात वंदनानं तिच्यासाठी आथरून टाकलं. रत्नाला तर माडीवरच जायचं होतं, पण रत्ना एकाएकी माडीवर गेली नाही. हां, दिवे लावले, माडीवर न्यायचा कंदील लावला, घरातले दिवे लावले, घरात उजेड होता पण मनात सगळा अंधार होता. वंदना म्हणली, माय मी बिन दिवसभराची लय थकली व तुझ्या या घरात या सासूच्या समोर महा काही चालत नाही आणि सगळा भार माहावर टाकतात कामाचा, म्हणून तिनं अंग टाकला. रत्ना बसून राहिली. वंदनाच्या डोक्यात विचार सुरू झाला की अक्करबोट्यानं म्हणल्याप्रमाणे तो थोडीशी रात झाली की येईल, येईल का, नक्की येईल का?
पण आला तर मग आपण काय करावं? आपण या गरीब गाईला त्या वाघाच्या तोंडात द्यावं, हे करणं सुद्धा आहे. आपला हिच्यावर राग आहे का हिच्या सासूवर राग आहे? आणि मी म्हणतो रागही असेल तर पण इतक्या खालच्या पातळीची गोष्ट आपण करावं का? आपण काहून होकार दिला असेल अक्करबोट्या राजूले? आपण तेव्हाच त्याला सांगायला पाहिजे होतं की नाही, तू महामाभाऊ असशील तरी पण ही माई सक्की जाऊ आहे, सक्की चुलत जाऊ आहे, मी तिले तुझ्या खाली असं झोपू देणार नाही. तिच्या मनात खूपच गोंधळ सुरू झाला. वेळ जात होता. दार लोटलेलं होतं. तिला वाटलं आपण उठावं आणि दाराला कडी लावावी. आला तर बोंबलं, दार वाजवल, वापस जाईल. इकडं रत्नाच्या मनातही तसेच विचार की नेमकं व्हायला काय, खरंच आपला नवरा वापस यायला का त्याच्या जागी आणखीच काही प्रकार होतील, आणि तो झाला तर आपण कसं ओळखायचं? जो कोणी येईल त्याच्या तोंडाजवळ आपण कंदील न्यावं का? आपला नवराच आहे का आणखी कोणी आहे हे पाहावं का? पण तसं पाहणं बरं दिसल. जर खरंच नवरा असला तर तो काय म्हणाल? दोघींच्या मनात अशी आंदोलनं सुरू असतानाच दार कर लोटल्या गेलं. दारात आकृती उभी राहिली. वंदना पटकन उठली. रत्नानंही पाहिलं. तिला शंका आलीच होती की कोणी वेगळं आहे का काय काय, पण तरी ती उठली आणि तिनं हातात कंदील घेतला, माडीवर जायला निघाली. ते काही असो, देवा भगवंता वाचव, जर वाईट काही होणार असेल तर ते सगळं तुझ्यावर रे बापा, मी तर चालली. वंदनाची तीच गत. दार लावायची तिची तयारी होती, पण दारात राजू येऊन उभा राहिला. त्याला रोकावं, थांब म्हणावं, परत जा म्हणावं, पण राजू सरळ रत्नाच्या मागे निघाला. रत्ना माडीवर गेली, तिच्या मागे राजूही गेला. आणि मग वंदनाच्या मनात विचारांचा डोंब उसळला. काय केलं हे आपण, काय केलं, कशासाठी केलं, काय म्हणून केलं, कुठल्या जन्माचा दुश्मन दावा आपण रत्नाकडून फेडून घेत आहोत. देवा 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 देवा, या पापातून मला केव्हा मुक्ती भेटल रे. ती मनाशीच, आपल्या मनाशीच हमसून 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 रडत होती. मित्रांनो, येथे हा भाग संपला. पुन्हा पुढच्या शुक्रवारी, येत्या शुक्रवारी म्हणजे परवा आपण पुढच्या भागासाठी भेटू. या माझ्या व्हिडिओला आपण मोठ्या संख्येने लाईक करा, कॉमेंट द्या, सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहेच. नमस्कार.